नमस्कार, आपलं स्वागत आहे फक्त गावरान अॅग्रो फार्ममध्ये. माझं नाव Dnyaneshwar Walke, मुक्काम पोस्ट करंजावणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मित्रांनो, आजचा आपला आज विषय आहे जे आपण काय अ, मुक्त संचारमध्ये अ, गावरान कोंबड्यांचं कुक्कुटपालन करणार आहोत, त्यासाठी जे उपयुक्त झाडे आहेत हा आपला आज मुद्दा असणार आहे. अ, आपण ही आंब्याची झाडे लावलेली आहेत मित्रांनो, केशर जातीचे. ही प्रॉप पूर्ण पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने के लावलेली झाडं आहेत. ह्या झाडांचा उपयोग आपण ॲक्च्युली आम्ही हा स- जे अ, उन्हाळ्यामध्ये खूप टेम्परेचर वगैरे जास्त असतं, ह्या आंब्याच्या झाडांचा उपयोग त्यांना सावलीसाठी होऊ शकतो, त्यामुळे आपण ह्या आंब्याची झाडे लावलेली आहेत. मित्रांनो, दुसरं जे झाड लावले आहेत आपण, ही शेवग्याची झाडे लावलेली आहेत. ह्याला आपण लावून आठ ते नऊ महिने झालेले आहेत. शेवग्याचं लावण्याचं एकमेव का कारण असं की ह्याचा जो पाला असतो त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपण हा शेवगा लावलेला आहे. हा लावताना तुम्ही कमीत कमी तीन ते चार महिने तरी आधी लावावं, जेणेकरून छोटी जर झाडे असेल तर तो कोंबड्या ठेवत नाही छोटी झाडे, त्यामुळे क तुमच्या ज्या कोंबड्या येणार आहेत त्या येण्याच्या आधी कमीत कमी हे आठ तीन ते चार महिने आधी लावा, जेणेकरून त्यांची हाईट वाढल्यामुळे त्यांना अ, झाडांचं नुकसान होत नाही. तर ह्या साईडला पाहू शकता मित्रांनो, आपण इथे घास लावलेला आहे. हा एक महिन्याभरामध्ये ह्याची वाढ अ, बऱ्यापैकी होईल. तर मला एवढंच सांगायचं आहे, जे काय आपण नियोजन करणार आहे हे सगळ्या गोष्टी अ, अ, समजून घेऊन किंवा काय काय गोष्टी आपल्याला लागणार आहेत अ, गावरान फा- कोंबड्यांसाठी, ते पूर्वनियोजन करूनच तुम्ही करावे, जेणेकरून अ, त्याचा फायदा आपल्याला जास्तीत जास्त होईल. धन्यवाद.